तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि जे आपण cups लावलेले आहेत तर ते एकदम व्यवस्थित असे सेट झालेले आहेत. तर या ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग जे आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबत एकदम सोप्या पद्धतीने मी ब्लाऊजमध्ये cups कसे अटॅच करायचे तर ते सुद्धा सांगणार आहे, ते सुद्धा अगदी कमी वेळेत. आता आपण हा जो फ्रंट पार्ट आहे तर तो मेन फॅब्रिकला जोडून घेतलेला आहे. तर या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग जे आहे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर मला कमेंटसुद्धा आल्या होत्या की या ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग जे आहे तर ते आमच्यासोबत तुम्ही शेअर करा. तर आता हे बघा की एकदम सिंपल पद्धतीने आपण जसं प्रिन्सेस कट जोडतो तसे प्रिन्सेस कट जे आहे आपण जोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा तुम्ही एक अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती आपल्याला जे प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट जे आहेत तर ते जोडून घ्यायचे आहेत. तर गळा वगैरे मी अजिबात पलटी वगैरे नाही केला, जसं अस्तर आणि मेन कापड जे आहे आपण सिंपल असं ठेवून जे आहे फक्त आपण जोडून घेतलेले आहे ते पार्ट जे आहेत ते. आता ह्या दोन्ही साईडचं आपण हे जे स्टिचिंग आहे तर ते करून घ्यायचं. तर बॅक हुक आहे, सो फ्रंट आपण पॅकच काढायचा आहे इथं. तर या ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, जर तुम्हाला याचं कटिंग बघायचं असेल तर ते व्हिडिओज आहेत माझे, तुम्ही बघू शकता. आता प्रिन्सेस कटचे दोन्ही पार्ट जे आहेत आपण असे जोडून घेतलेले आहेत आणि सेंटरला बघू शकता आपलं एकदम प्लेन असं आलेलं आहे, कुठेही आपलं कमरेमध्ये जे कापड आहे कुठे खेचत नाही आहे किंवा वर जात नाही. एकदम परफेक्ट फिनिशिंगसोबत आपण हे जे मेन पार्ट आहेत तर ते जोडून घेतलेले आहेत. आता आपण हे जे फ्रंट पार्ट जे आहे तर ते जोडून घेणार आहोत. तर एक आपण अस्तरचं काढलं होतं, दुसरं आपण मेन कापडातलं अस्तर काढलं होतं तर ते आपण जोडून घेतलेलं आहे. तर आता हे पातळ कापड असल्यामुळे मी डबल अस्तर काढलेलं आहे याला. तर हा सुद्धा आपण प्रिन्सेस कट जो आहे अस्तरचा जोडून घ्यायचा असं दाखवल्याप्रमाणे. तर दोन्ही प्रिन्सेस कट जोडताना म्हणजे मेन कापडाचं आणि अस्तरचं दोन्हीमध्ये आपण सेमच अंतर ठेवायचं आहे. जर तुम्ही कमी जास्त केलात तर प्रिन्सेस कट जो ज्यावेळी जोडतो आपण त्यावेळी कापड जे आहे कमी जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा स्पेस घ्यायचा आहे ज्यावेळी तुम्ही हे प्रिन्सेस कट जे आहे तर ते जोडत असता त्यावेळी. तर आता हे बघा अस्तरचं सुद्धा मी इथं जो आपला फ्रंट पार्ट आहे तो घेतलेला आहे. आता हे बघा आपण अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आतल्या साईडला. आता मी जी लेंथ जी आहे कप्सची पाच इंच घेतलेली आहे, तर पाच इंचावरती आपण हे जे cups आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत. आता कप्सचा सुद्धा आपल्याला सेंटर पॉईंट जो आहे तिथं काढून घ्यायचा आहे. तर हे बघा दाखवल्याप्रमाणे आपण असं प्रिन्सेस कटचा जो कट पॉईंट आहे तो आपण काढून घ्यायचा, सॉरी सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण आतल्या साईडला एक लाईन अशी मार्किंग करायची. तर ही लाईन तुम्ही कुठे पण करू शकता, पण सेंटरपासून एक लाईन जी आहे आपण अशी मार्किंग करायची. आता त्याच्यानंतर आपला जो कप्साचा जो सेंटर पॉईंट आहे तर त्या पॉईंटवरती आपण जी एक लाईन मार्किंग केली होती तर त्याच लाईनवरती आपला जो हा अस्तरचा पॅटर्न आहे तर तो असा ठेवायचा आहे. आणि जे आपण अस्तर जोडताना टीप मारली होती तर त्याच टिपावरती ही जी टीप आहे आपल्याला घ्यायची आहे. तर हे जे cups आहेत अगदी व्यवस्थित सेट होऊन जातात आणि फिनिशिंगसुद्धा आतल्या साईडनं आपलं एकदम परफेक्ट असं येतं. तर हे बघा आपण एकच टीप मारलेली आहे पण आपला जो cups आहे आतून सुद्धा खूप फिनिशिंग दिसतो आणि वरून सुद्धा खूप फिनिशिंग दिसतो. आता हे दुसऱ्या साईडला आपण असं cups जो आहे तो, तो जोडून घ्यायचा आहे. तर पाच इंचावरती मी सगळ्यात आधी मार्किंग केलं, त्याच्यानंतर कप्सचा जो आहे आपण सेंटर पॉईंट काढला इथं. त्याच्यानंतर आतल्या साईडला कुठेही आपल्याला एक लाईन अशी मार्किंग करून घ्यायची. आता त्याच लाईनवरती आपण हे असं ठेवून घ्यायचं.
आणि जी टीप आपण अस्तर जोडताना मारली त्याच टिपवरती आपल्याला ही टीप जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर एक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी तुम्ही कोणत्याही साईजचं जर cups जोडत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीने जोडा, अगदी व्यवस्थित बसतात. आणि मेन म्हणजे सेंटर टू सेंटर पॉईंट आपला यामध्ये कप्समध्ये येतो आणि आतल्या साईडला सुद्धा फिनिशिंग येतं आणि एकदम कमी वेळात हे लावून जे आहे तर ते होतात. आता सर्व कापडावरती आपल्याला जो अस्तरचा पॅटर्न आहे हा अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि सगळ्यात आधी आपण हा गळा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, पान गळ्याचा जो शेप आहे मी तो काढलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर जोडला तर काय होतं की आपल्याला एक्स्ट्रा जी पायपिंग आहे तर ती सुद्धा लावावी लागत नाही किंवा एक्स्ट्रा पट्टी आपल्याला कोणती लावावी लागत नाही आणि जे गळ्याचं फिनिशिंग आहे डबल अस्तर असल्यामुळे ते एकदम छान येतं. तर हे बघा, आणि कप्ससुद्धा आपले एकदम व्यवस्थित इथं परफेक्ट अटॅच होतात. शेपसुद्धा एकदम आपला व्यवस्थित होतो जर आपण अशा पद्धतीने जर लावलं तर. आता मी तर गळा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला मी पूर्ण फोल्ड केलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती एक कॉर्नरला एक दापटीप द्यायची आहे. जर तुम्हाला पायपिंगच लावायची असेल तर तुम्ही आतल्या साईडने cups घेऊन आहे तसे टीप मारून मग तुम्ही त्याच्यावरती पायपिंग लावू शकता. तर आता हे बघा, एकदम कॉर्नर कॉर्नरला आपल्याला ह्याला टीप मारून घ्यायची आहे. आता त्यानंतर चारी बाजूने आपल्याला ह्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर आतल्या साईडचं जे फिनिशिंग आहे तर ते तुम्ही बघू शकता की एकदम आपलं परफेक्ट फिनिशिंग येतं. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चारी बाजूने ह्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर चारी बाजूने आपण ह्याला टिपा मारून घेतल्यानंतर आपण ह्याला बॉटमला कमरपट्टी लावणार आहोत. जसं आपण पाठीमागे कमरपट्टी लावतो तसेच आपण फ्रंटला जे आहे कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, त्याचं जे फिनिशिंग आहे एकदम आपलं प्रॉपर आणि परफेक्ट असं आलेलं आहे. घातल्यानंतर सुद्धा शेप तुम्ही बघितलाच असेल, स्टार्टिंगला मी दाखवलेला आहे, खूप आपलं छान असं येतं. तर आता आपण ह्याला कमरपट्टी लावून घेणार आहोत. तर कमरपट्टी जी आहे मी दीड इंचाची इथं कट केलेली आहे अस्तरची. आता सिंपल आपण जसे आपण पाठीमागे जोडतो कमरपट्टी तशीच इथं फ्रंटला जे आहे जोडून घ्यायचे आहे. आणि जो फ्रंटला कमरेचा शो शेप आहे आपला एकदम आपला व्यवस्थित आलेला आहे, कुठेही खेचत नाही आहे कापड किंवा कुठेही सेंटरला वर जात नाही. जसं की बाकीच्या प्रिन्सेस कटला जे आहे फ्रंटला सेंटरला जे आहे वरच्या साईडला आकसल्यासारखं दिसतं कापड, तसं हे अजिबात होत नाही, एकदम आपलं व्यवस्थित बसतं घातल्यानंतर सुद्धा blouse. तर आता आपली ही कमरपट्टी लावून झालेली आहे. तर आता फ्रंट पार्ट जो आहे आपण असं तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण बॅक पार्ट जो आहे तो तयार करून घेणार आहोत. तर बॅक पार्ट हा एकदम आपण सिंपल इथं काढलेला आहे. तर हे बघा, यू गळा मी इथं काढलेला आहे बॅक पार्टचा आणि गळा जो आहे बॅक पार्टचा मी तो माझ्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे की आपण कशा पद्धतीने इथं जो गळा आहे काढायचा आहे.
आता सरळ कापडावरती आपण ठेवलेला आहे अस्तर, त्याच्यानंतर टीप मारून घेतली, त्याच्यानंतर आपण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला आपल्याला पूर्ण फोल्ड करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला द्यायचे आहेत दाब टीप आणि त्यानंतर मग चारी बाजूने आपल्याला जे आहे मेन कापड आणि जे अस्तर आहे तर ते पूर्ण जोडून घ्यायचं. एक्स्ट्राचं सगळं कापड कट करून नेहमीप्रमाणे आपण जसे टक्स मारतो पाठीमागच्या भागाला तसेच आपण टक्स इथं मारणार आहोत. पण टक्स मारताना जे कापड आहे आपण अर्ध्या इंचापेक्षा सुद्धा कमी घ्यायचं आहे, कारण मी एक्स्ट्रा मार्जिन जे आहे बॅकसाठी वाढवत नाही, तर त्यामुळे आपण टक्स मार्जिन जे आहे एकदम कमी घ्यायचं आहे. तर मला यावरती सुद्धा कमेंट भरपूर येतात की तुम्ही बॅक पार्टसाठी एक्स्ट्रा जे टक्स मार्जिन आहे तर ते घेत नाही का, तर मी घेत नाही, कारण जे टक्स आहे तर मी एकदम कमी कापड घेतो टक्समध्ये, तर त्यामुळे एक साईड जी आहे मी अशी कंप्लीट करून घेतलेली आहे, तशीच आपण दुसरी साईड जी आहे कंप्लीट करून घ्यायची आहे. स्लीव्ज मी अगोदरच तयार करून ठेवलेले आहेत, सो मी फिटिंगसुद्धा तुमच्यासमोरच इथं करणार आहे. सो फिटिंगमध्ये सुद्धा आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर फिटिंग पण आपण या पद्धतीनेच करायचं आहे जसं मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हे बघा बॅक पार्टसुद्धा आपला असं झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आय आणि जी हुकची पट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर आय पट्टीसाठी मी घेतलेलं आहे कापड साडेतीन इंचाचं, हुक पट्टीसाठी मी घेतलेलं आहे कापड अडीच इंचाचं. तर असं दाखवल्याप्रमाणे आपण आय आणि हुकची जी पट्टी आहे तर ती तयार करून घ्यायची. वरच्या साईडला जी पट्टी आहे तर ती आपल्याला फोल्ड करायची आहे, कारण आपण गळा जो आहे ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे. सो वरती फोल्ड करताना आपण जे कापड आहे तर ते असं फोल्ड करूनच मग त्याच्यावरती जी टीप आहे तर ती मारून घ्यायची. आता आपण आय पट्टी लावून घेतली, त्याच्यानंतर आता आपण ही हुकची पट्टी जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर हे बघा आय आणि हुकची पट्टी जी आहे माझी लावून झालेली आहे. तर आता आपण इथं कमरपट्टी जी आहे तर ती लावून घ्यायची. तर मला याच्यावरती पण कमेंट येत येत होत्या, मी याचा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. सो स्टिचिंग पण आम्हाला दाखवा म्हणून मला कमेंट येत होत्या, तर मी दाखवलेला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. तर हे बघा आपण कमरपट्टीसुद्धा इथं लावून घेतलेली आहे. तर आता आपण फ्रंट पार्ट आणि जे आपला बॅक पार्ट जो आहे तर तो जॉईन करणार आहोत. तर हे बघा स्लीव्ज मी अगोदर इथं तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे फ्रंट आणि बॅक जो पार्ट आहे तर तो अशा पद्धतीने जोडायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण नेहमीप्रमाणे तसं तुम्हाला सांगत असतो की बॉटमला पहिल्यांदा आपण ते सेम करायचं आहे आणि त्यानंतरच मग आपलं जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करायचं आहे. शोल्डर मी सगळ्यात आधी सरळ बाजूने जॉईंट केलेला आहे आणि एकदम कॉर्नरला टीप घेतलेली आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे आपल्याला उलटं करायचं आहे आणि उलट्या ब्लाऊजवरती आपल्याला अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि ही जी टीप आहे आपल्याला पूर्ण पक्की मारून घ्यायची आहे. तर हे बघा शोल्डर मी पूर्ण इथं परफेक्ट जॉईंट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर स्लीव्ज लावायच्या अगोदर आपल्याला मुंडा एकदा चेक करायचा आहे की कमी जास्त आहे का. तर इथं तुम्ही बघू शकता की माझा जो फ्रंटचा मुंडा आहे तर तो थोडा एक्स्ट्रा झाला होता. तर दोन अडीच इंचापर्यंत जो आपला मुंडा आहे तर तो आपण एकदम सेम करून घ्यायचा आहे, म्हणजे फिटिंग करताना आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आता त्यानंतर आपण लावणार आहोत स्लीव्ज.
तर मुंड्याचं एक एक्स्ट्राचं कापड होतं तर ते सुद्धा मी इथं कट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता स्लीव्ज जोडणार आहोत. तर स्लीव्जला मी सेंटर पॉईंट काढला, त्याच्यानंतर आपला जो फ्रंट मुंड्याचा शेप असतो स्लीव्जला तर तो इथं दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण एकदम सिंपल पद्धतीने स्लीव्ज जे आहे ते जोडून घ्यायचे आहे. जर तुम्हाला एकदम जे आता नवीन बिगनर्स जे आहे शिकत असतील तर त्यांना एकदम काय होतं की स्लीव्ज लावायला भरपूर प्रॉब्लेम येतात, तर एका वेळेसच ती स्लीव्ज जी आहे तर ती लावून होत नाही. तर अशा वेळी त्यांनी काय करावं की पहिल्यांदा खडूने मार्किंग करून घ्यायचं, अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण पहिल्यांदा ती खडूने मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर त्याच मार्किंगवरती आपल्याला जी स्लीव्ज आहे तर ती जोडत जोडत यायची आहे. तर याच्यामुळे जे फिनिशिंग आहे जर नवीन शिकत असाल त्यांचंसुद्धा खूप छान येतं आणि स्लीव्हसुद्धा अगदी परफेक्ट या अशा पद्धतीने जे आहे अटॅच होते. टीप जी आहे आपल्याला स्लीव्हची एकदम एक लेवलमध्येच यायला हवी. जर तुम्ही कमी जास्त घेतलात तर त्याचं जे स्लीव्हचं फिनिशिंग आहे तर ते अजिबात येत नाही. तर त्यामुळे आपल्याला ही जी ट्रिक आहे तर ती वापरायची आहे. तर आता दोन्ही साईडला मी जी स्लीव्ज आहे तर ती लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एकदम काटोकाट आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, तर सर्व ब्लाऊजवरतीच मी काटोकाट एकदम टीप इथं मारून घेत आहे, कारण हे केल्यामुळे काय होतं की आपल्याला ओव्हरलॉकची गरज लागत नाही, ओव्हरलॉक करायची गरज लागत नाही. तर मी प्रत्येक माझ्या कस्टमरला सुद्धा हीच असंच वापरत असते, मी ओव्हरलॉक वगैरे करत नाही. तर सरळ बाजूने टीप मारते, त्यानंतर ब्लाऊज जे आहे उलटं करते आणि त्यानंतर मग आपण असं जे फिटिंगचे आपलं माप आहे तर ते पूर्ण टाकत असते. तर त्यामुळे आपलं जे ब्लाऊजचं फिनिशिंग आहे तर ते सुद्धा छान येतं, धागे वगैरे निघायचा प्रश्नच येत नाही, कारण आपण ओव्हरलॉक केल्यासारखंच आपलं जे ब्लाऊज आहे आतल्या साईडला होतं. तर आता आपली जी फिटिंगची मापं आहे तर ती आपण टाकायची आहे. तर मी छाती जी घेतलेली आहे साडेआठ इंच घेतलेली आहे, कमर सात इंच घेतली, त्याच्यानंतर जी हात रुंदी आहे आपण घेतलेली आहे साडेपाच. आणि बघू शकता एका लाईनीमध्ये आपलं जे फिटिंग आहे तर ते येतं. शिवाय मार्जिनसुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये दीड दोन इंच फुलं राहतं. तर हे बघा, एका साईडचं जे माझं फिटिंग आहे तर ते अशा पद्धतीने आलेलं आहे. एका लाईनीमध्ये एका सरळ रेषेमध्ये आपलं जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. तर दो-, दोन्ही साईडला सुद्धा बघू शकता. शिवाय मार्जिनसुद्धा एकदम फुल राहतं, कुठेही कमी जास्त आपल्याला होत नाही. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.